नाश्त्यामध्ये तुम्ही कधी या पद्धतीनं साबुदाण्याची उसळ आणि ब्रेड खाल्लाय का हो? नसेल खाल्ला तर एकदा नक्कीच खाऊन बघा. आमच्याकडे जेव्हा जेव्हा उपवास असतो तेव्हा थोडासा जास्तीचा साबुदाणा भिजवला जातो, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला या पद्धतीनं ब्रेड आणि साबुदाण्याची उसळ खायची असते. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे, तेही बघायचे. चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. सुरुवातीला कढई गरम करायला ठेवा. त्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप टाकायचे. तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे टाकून चांगले तडतडून घ्यायचे. जिरे व्यवस्थित तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता व एक बटाटा आपण बारीक फोडी करून घेतलाय तो टाकायचा आहे. या बटाट्याच्या फोडी चांगल्या मऊ होईपर्यंत तुपावरती परतून घ्यायच्यात. बटाट्याच्या फोडी कच्च्या राहिल्या तर पित्त व्हायची शक्यता असते, त्याच्यामुळे चांगलं मऊ झाल्याशिवाय त्याच्यामध्ये दुसरं काहीही टाकायचं नाही. बटाट्याच्या फोडी चांगल्या मऊ झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या जर आधी टाकल्या तर त्या जळतील आणि त्याचा वास वेगळा येईल, त्याच्यामुळे बटाटे मऊ पडल्यानंतरच हिरव्या मिरच्या टाकायच्यात. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. ज्या पद्धतीने आपण साबुदाण्याची उसळ करतो त्याच पद्धतीने आपल्याला ही उसळ करायची आहे. फक्त एरवी आमच्याकडे कढीपत्ता, जिरे आणि कोथिंबीर खात नाही, तर या उसळीमध्ये मी हे सगळं साहित्य टाकलेलं आहे. हिरवी मिरची व्यवस्थित परतल्या गेली. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जो साबुदाणा भिजून घेतला होता तो. साबुदाणा टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे व शेंगदाण्याचं कूट टाकायचे. हे सगळं व्यवस्थित साजूक तुपावरती परतून घ्यायचे. साबुदाण्याची उसळ मोकळी व्हायला हवी, प्रत्येक दाणानं दाणा सुटा दिसायला हवा, तरच ही उसळ छान लागते. जर चिकट किंवा चिवट झाली तर ती चवीला छान लागत नाही. बऱ्याच वेळेला आपल्याला प्रश्न पडतो की नाश्त्यासाठी काय बनवावं, तर या पद्धतीने उसळ आणि ब्रेड एकदा नक्कीच बनवून बघा. साधी सोपी रेसिपी आहे आणि रेसिपी बघत जा, तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करत जा आणि घरी करूनही बघायचे आहे, त्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही कशी होते किंवा कशी लागते. उसळ तयार आहे. आता याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर परत एकत्र करून घ्यायचे. यामध्ये आलं टाकायचे आणि आलं टाकल्यानंतर परत एकदा एकत्र करून घ्या. खमंग झणझणीत अशी आपली साबुदाण्याची उसळ तयार आहे. ही उसळ गरमागरम असतानाच ब्रेडसोबत खा, अगदीच मस्त लागते आणि पोटभरीचा नाश्ता आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितलीच त्याबद्दल धन्यवाद आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या. खायला घेताना वरतून परत कोथिंबीर टाकायची आणि एक लिंबाची फोड घ्यायची. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.